पळ इकडून. टाळ्या वाजा सगळे. हा.
माझ्या मामाचं पत्र हरवलं.
हा, पळ फास्ट स्वरा. टाळ्या वाजा सगळे. हा.
माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं.
हा, फास्ट रुपाली, पकडायचंय तिला. हा.
माझ्या मामाचं पत्र हरवलं. माझ्या मामाचं
पळा फास्ट, टाळ्या वाजा सगळ्यांनी.
माझ्या मामाचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं.
फास्ट, टाळ्या वाजा सगळे.
माझ्या मामाचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. माझ्या मामाचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं.
Fast run. हा, पकडली. हा, तू उठ. ऐश्वर्यावर परत राज्य आलंय. चला. हा, फास्ट.
मामाचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं. मामाचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं.
Fast run. हा परी.
मामाचं पत्र हरवलं. आम्हाला नाही सापडलं.
फास्ट. हा, चल.
गोंड्याला, गोंड्याला.
फास्ट पळ, पळ फास्ट. हा, टाळ्या वाजा. म्हण ना काही. नुसतं टाकून पळालाय. हा, मन माझ्या मामाचं पत्र हरवलं. हा. <laughs> ए, त्यालाच नाही. डबल डबल कशाला टाकतो त्याला? दुसऱ्याला टाका. हा, मन माझ्या मामाचं. हा, थांब, मन आधी. पळ, पळताना मन. <laughs> हा, माझ्या मामाचं मन. <laughs> हा, टाक. हा, पळ पळ आता फास्ट. पळ फास्ट पळ. बस. हा, चल. हा, चल. मन मोठ्याने.
जय त्याला टाकलेलं डबल डबल त्याला मग. हां.
माझ्या मामाचं पत्र हरवलं.
हां, पळ पळ पुढं पळ पळ फास्ट. हा, टाळ्या वाजायच्या मध्ये, मोठ्याने मोठ्याने.
माझ्या मामाचं पत्र हरवलं.
मोठ्याने. आवाज येत नाही. हा, फास्ट पळ ना मग. हा, पळ. ज्याचं झालं नाही त्याला टाकायचं.
माझ्या मामाचं पत्र हरवलं.
फास्ट फास्ट पळ.